नालासोपाऱ्यात वाहन चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला आचोळे पोलिसांनी अटक करून तब्बल आठ गुन्ह्यांची त्याच्याकडून उकल केली आहे. आरोपीकडून चोरीच्या सात रिक्षा, एक दुचाकी आणि एक मोबाईल असा एकूण पाच लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवकुमार गायकवाड यांनी यावेळी दिली आहे. तीस मे रोजी विना डायनास्टी सोसायटीजवळील धर्मेंद्र कनोजिया यांच्या रिक्षाची चोरी झाली होती. या प्रकरणी आचोळे पोलिसांनी चार जून रोजी गुन्हा दाखल केला. रिक्षा चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्यामुळे वरिष्ठांच्या आदेशानुसार गुन्हे प्रकटीकरण शाखेने तपासाला वेग दिला. पाच जून रोजी रात्री फायर ब्रिगेड नाक्यावर गस्त घालणाऱ्या पोलिसांना एक संशयित चोरीची रिक्षा चालवताना दिसली. पोलिसांनी पाठलाग करत त्याला ताब्यात घेतले. त्याने शशिकांत कामनोर असं नाव सांगितलं, पण विचारपूस करताच त्याची थेट चौकशी सुरू झाली. या तपासादरम्यान पोलिसांनी आरोपीकडून चोरीचे एकूण पाच लाख पन्नास हजार रुपयांचे साहित्य हस्तगत करत मागील आठ गुन्ह्यांची उकल केली. याआधी त्याच्यावर सात गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली. यशस्वी कारवाई पोलीस उपायुक्त पौर्णिमा चौगुले श्रिंगे, सहाय्यक पोलीस आयुक्त उमेश माने पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आचोळे पोलिसांनी केले. वरिष्ठ निरीक्षक सुजित कुमार पवार व त्यांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने मिळवलेले हे यश नक्कीच कौतुकास्पद आहे. The police news bureau, Nalasopara.